करणारा व्यक्ती आणि पगारे मामांच्या संदर्भात गैरकृत्य करणारा व्यक्ती, या दोघांची मानसिकता एकच आहे, त्यांचे विचार पण एकच आहे. आणि या ठिकाणी योगायोग म्हणण्यापेक्षा तुम्ही बघा की पगारे मामाही मागासवर्गीय आहे. संघर्ष करा या अनुषंगानं त्यांना बाबासाहेबांचं जसं ब्लेझर घालायचे तसं ब्लेझर पण आज त्यांना घालणार आहे. आणि तुमचं माझं सगळ्यांचं लक्ष हे विश्वशांती आहे आणि विश्वशांतीच्या अनुषंगानं आणि जे खळांची व्यंकटी सांडो तयार सत्कर्मी रती वाढो भूता परस्पर जोडो मैत्र जीवा, या भूमिकेतून या भावनेतून तथागत गौतम बुद्धांची मूर्ती देखील आपण त्यांना देत आहोत. आणि हे सर्व करत असताना तुमचा आपला अजेंडा काय, तुमचा आमचा अजेंडा काय, आणि संविधानाला अभिप्रेत भारत निर्माण करण्याची कटिबद्धता म्हणून संविधानिक या ठिकाणी देऊन मामांचा आपण सत्कार करणार आहोत. आणि वैचारिक स्वरूपाची आपण ही लढाई लढू. मात्र माफ करत असताना आपल्यावर झालेला जी आपल्याला झालेली ओढाताण आहे, ढकललेलं आहे, झालेली कुठेतरी किंचितशी मारहाण आहे आणि जातीवाचक स्वरूपाचे आपल्यावर दिलेले जे कटाक्ष आहे अर्थात शिवीगाळ आहे, या अनुषंगानं माझ्या जिल्हाध्यक्षांना आदेश आहे की या अनुषंगानं भारतीय दंड संहितेच्या विविध धारांच्या अनुषंगानं आपण फौजदारीचे जे गुन्हे आहेत ते ॲट्रॉसिटी सहित इतर मारहाणीच्या सर्व गुन्ह्यासाठी कोर्टात दाद मागा. कारण या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य नाही, गुंडेशाहीचं राज्य आहे आणि आपला कायद्यावर विश्वास आहे. आता जे मुक बहिरं आणि आंधळं जे सरकार आहे, या मुक्या बहिऱ्या आंधळ्या सरकारकडून काही अपेक्षा आपण व्यक्त करणं म्हणजे दगडाला पाझर फुटण्यासारखं आहे. त्यामुळे या संदर्भात कायदेशीर कारवाई जिल्हा काँग्रेसने करावी ही सूचना देतो. सरते शेवटी मी नाशिकला बोललो की न्यायमूर्ती भूषणजी गवई साहेब सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती.